नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
चौथ्या श्रावणी सोमवार निमित्त भुलेश्वर मंदिरात भाविकांची गर्दी, शिवलिंगास आकर्षक फुलांची सजावट. आज श्रावण महिन्याचा शेवटचा चौथा सोमवार असल्याने राज्यभरातून भाविकांनी आज दौंड व पुरंदर तालुक्यांच्या सीमेवरील वसलेल्या श्रीक्षेत्र भुलेश्वर येथे दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यामुळे परिसरात सर्वत्र हर हर महादेवचा गजर दुमदुमत होता. श्री क्षेत्र भुलेश्वर मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. पहाटेच्या सुमारास शिवलिंगावर रुद्राभिषेक करून महाआरती करण्यात आली. यावेळी शिवलिंगावर आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती, तर मंदिर परिसरात व प्रवेशद्वारावर फुलांची आरास करण्यात आली होती. गुलाबाची उधळण करत हलगीच्या तालावर शिवनामाच्या भक्तीत तल्लीन होत वरुण राजाच्या आगमनात तरुणांसह वृद्धांनी देखील मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी दर्शन रागांनी भाविकांनी शांततेत दर्शन घेतले. यावेळी अनेक भाविक भक्तांकडून फराळाचे व अन्नदानाचे वाटप करण्यात आले. मंदिराकडे येणाऱ्या वाहनांची वाहतूक कोंडी झाल्याचे दिसून आले. यावेळी यवत रस्त्यावर लहान मोठे पाळणे लागल्याने यात्रेचे स्वरूप आले होते. मंदिराकडे येणाऱ्या रस्त्यावर व मंदिर परिसरात विविध प्रकारची दुकाने थाटली होती. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.